Hi guys, welcome back to my channel. तर मी नीलम तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आजचा खूप आग्रहाचा टॉपिक आहे मी निवडलेला आहे, तो म्हणजे Career. तर सगळ्यांना असं वाटत होतं की मी करिअरबद्दलच बोलावं, म्हणून मी हा आज टॉपिक घेतलेला आहे. तर फायनली मला काहीतरी असं चांगलं भेटलं की जे मी करिअरबद्दल बोलू शकते. तर आज आपल्या ब्लॉगमध्ये असणार आहे Career आपण कसं चूज करतो, त्याचबरोबर अजून एक मी टॉपिक वेगळा असा घेतला आहे की Career काउन्सिलर जे असतात ना, जे ते काम करतात तेच आपले पालकसुद्धा करू शकतात. तर ते कसे करू शकतात हे मी आजच्या ब्लॉगमधून सांगणार आहे. तर चला मग माझ्यासोबत. तर फर्स्ट म्हणजे Career म्हणजे काय असं सगळ्यांना वाटतं, हे मला कमेंट्समधून नक्की सांगा, कमेंट्समध्ये पाठवा, मी नक्की चेक करेन तुम्हाला काय वाटतं. तर मला काय वाटतं Career म्हणजे, Career म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्याला जे आवडतं ते काम करायला करणे म्हणजे नाही का करायला भेटणे, यालाच Career असं म्हणतात. तर Career चूज करताना फर्स्ट म्हणजे सगळेजण खूप सांगतात की आपण आहे ना सेल्फ इंटरेस्ट चेक केला पाहिजे, पण माझं असं मत आहे की सेल्फ इंटरेस्टसोबत आपण आपली कॅपॅबिलिटीसुद्धा चेक केली पाहिजे. तर ते आपण कसं करू शकतो हे सगळं आपण बोलणार आहोत. तर फर्स्ट म्हणजे आपण जेव्हा आपण Career सिलेक्ट करतो ना, तर तेव्हा आपल्याला त्याचं डेस्टिनेशन माहिती हवं असतं. तर फॉर एक्झाम्पल आपल्याला जर आपलं डेस्टिनेशनच माहिती नसेल, आपण फिरायला चाललो आहे आणि आपल्याला डेस्टिनेशनच माहिती नसेल, तर आपण तिकडे कसं जाणार आहे हे आपण आधी प्लॅन करू शकत नाही. तर तीच मेथड आहे ना आपल्या करिअरमध्ये पण फॉलो होते. जर आपल्याला डेस्टिनेशनच माहिती नसेल ना, तर आपण आपला पाथच सिलेक्ट करू शकत नाही किंवा त्याच्यासाठी आपण काय काय करू शकतो हे सुद्धा आपण डिसाईड करू शकत नाही. तर त्यामुळे ना आपल्याला Career निवडताना पहिल्यांदा डेस्टिनेशन म्हणजे लाँग टर्म गोल आपलं हे सिलेक्ट झालंच पाहिजे. त्याचबरोबर शॉर्ट टर्म गोलसुद्धा आपलं असलं पाहिजे, जे आपल्याला खूप मदत करतं लाँग टर्मचं जे गोल आहे ना ते अचीव करण्यासाठी. तर फर्स्ट आपला पॉईंट आहे की आपण आपला सेल्फ इंटरेस्ट शोधला पाहिजे. आपल्याला कोणतं काम करायला अजिबात कंटाळा येत नाही आणि तेच आपण आपलं Career बनवू शकतो, हे फर्स्ट पॉईंट हा आहे. तर सेकंड पॉईंट याच्यासोबत असा आहे की सेल्फ इंटरेस्टसोबत आपली कॅपॅबिलिटीसुद्धा आपण चेक केली पाहिजे. म्हणजे समजा एखाद्याला सेल्फ इंटरेस्ट आहे खूप, पण त्याच्याकडे जर का त्याची कॅपॅबिलिटी नसेल ना करण्याची, तर तो म्हणजे नाही का तो त्याने जर त्याचं Career बनवलं ना तर तो पुढे जाऊन प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. त्यामुळे या दोन गोष्टी चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. फर्स्ट म्हणजे सेल्फ इंटरेस्ट आणि त्याचबरोबर त्यासाठी लागणारे कॅपॅबिलिटीज आपल्यामध्ये आहेत की नाही हे आपण चेक केलं पाहिजे. तर फॉर एक्झाम्पल माझं मी देते तुम्हाला की मला आहे ना रॉ म्हणून एक रिसर्च अनालिटिक्स विंग आहे ना इंडियाची, त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामधले जे फील्ड ऑफिसर असतात ना ते खूप छान असं काम करतात. तर त्या पद्धतीचं काम आहे ना जे, ते मला फार आवडतं, पण मला म्हणजे नाही का मला नाही जमू शकत ते, म्हणून मी त्याच्यामध्ये गेलेली नाही आहे. माझा ट्रॅक वेगळा आहे. तर हे एक फॉर एक्झाम्पल होतं फक्त, खूप सिरियसली घेऊ नका. आणि त्याच्यानंतर थर्ड पॉईंट आहे, आपण जेव्हा पण आपलं सेल्फ इंटरेस्ट शोधून झालं आहे, आपली कॅपॅबिलिटी पण शोधून झाली आहे, तर आपण त्याच्यानंतर ठाम होतो की हां आपल्याला हेच करायचं आहे म्हणून. मग थर्ड पॉईंट असा येतो की आपण जो पण म्हणजे नाही का 10वीनंतर असू दे किंवा 12वीनंतर असू दे किंवा तिथून पुढे असू दे, कधीही म्हणजे आपण जे काही शिकतोय ना ते आपलं जे लाँग टर्मचं गोल आहे ना ते अचीव करण्यासाठी आपल्याला मदत करेल का आणि कितपत मदत करेल. मग तो 10वीनंतरचा कोर्स असू दे, 12वीनंतरचा कोर्स असू दे, तर तो आपल्याला किती हेल्प करतोय आपलं लाँग टर्म गोल अचीव करण्यासाठी, हे पण आपण चेक केलं पाहिजे. त्यानंतर लास्टचा पॉईंट जो आहे तो माझं पर्टिक्युलर असं मत आहे याच्यावरती की ज्या पण आपण ट्रॅकवरती जातोय ना तर त्याच्यामध्ये आपण वेळोवेळी ना आपली स्वतःची सेल्फ टेस्ट केली पाहिजे की आपण ते लाँग टर्म गोल अचीव करण्यासाठी बरोबर म्हणजे कॅपेबल आहोत की नाही. म्हणजे एक थोड्या वेळ काळानंतर आपल्याला समजतं की आपल्याला आता त्या गोष्टीतलं कितीपर्यंत नॉलेज आले, तर हे आपण सेल्फ टेस्ट करून चेक केलं पाहिजे, जेणेकरून त्याचा फायदा ना आपल्यालाच होतो. तर हे चार खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जे की आपण Career निवडताना विचारात घेतले पाहिजेत. म्हणजे सेल्फ इंटरेस्ट, दुसरा आहे कॅपॅबिलिटी, ते करण्यासाठी आपल्याकडे त्याची कॅपॅबिलिटी आहे की नाही, आणि थर्ड म्हणजे आपण जे पण शिकतोय ते आपलं लाँग टर्म गोल अचीव करण्यासाठी किती आपल्याला मदत करत आहे, 50%, 90%, 70%, ते पण चेक केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर चौथा पॉईंट आहे की आपण वेळोवेळी आपली सेल्फ टेस्ट केली पाहिजे, ज्याचा सगळ्यात चांगला उपयोग होतो आपल्याला. आपल्याला ते म्हणजे असं परत नाही का आपल्याला पश्चाताप होईल असं काहीही होत नाही जर आपण असं डिसाईड करून गेलो तर. तर याच्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट आहे जो मला डिस्कस करायचा आहे की तो म्हणजे नाही का आजकालच्या मुलांना आहे ना खूप प्रेशर असतं की नाही का पालक त्यांना बोलत असतात की नाही का तुला हेच बनावं लागेल, तुला हेच शिकावं लागेल, तुला हेच करावं लागेल. आणि ह्याचं म्हणजे नाही का असं पण सांगतात की नाही का त्याचा मुलगा हे झाला, डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, ह्याचा त्याचा मुलगा. तर त्याच्याने मुलांना ना खूप सारं प्रेशर येत असतं आणि त्याचबरोबर त्यांना करिअरचा गायडन्ससुद्धा नसतो, म्हणजे Career काउन्सिलरचा गाईडसुद्धा नसतो. तर हे खूप चुकीचं आहे, हे म्हणजे बरोबर नाही आहे. मुलांवरती प्रेशर जे येतं ना ते बरोबर नाही आहे. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे पालकांनी की ते स्वतःच त्यांच्या पाल्याचा Career काउन्सिलर बनले पाहिजे. तर ते सगळ्यात जास्त बेस्ट ऑप्शन आहे. तर याच्यासाठी ना खूप सारे म्हणजे ते त्यांच्या मुलांना म्हणजे त्यांच्यामध्ये काय आहे हे शोधण्यासाठी जो वेळ देतात ना, तो पालकांनी दिला पाहिजे असं मला वाटतं. त्यांनी खूप साऱ्या गोष्टी बदलतील आणि खूप छान असे मुलांचे Career बनतील असं मला वाटतं. तर मी सुद्धा निशमच्या बाबतीत हेच करणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला सुद्धा हे सजेशन देते आहे. तर याच नोटवरती ना मी हा ब्लॉग एंड करते. तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट्समधून नक्की सांगा. मी कमेंट्सची खूप सारी वाट बघत असते की मला कमेंट्स येतील आणि मी त्याच्यावरती ब्लॉग बनवेन, पण असं काहीच होत नाही आहे, म्हणून मी थोडीशी नाराजसुद्धा आहे. पण तरीसुद्धा मी आज बोलले नाही, आज मी ब्लॉग बनवतेच, म्हणून मी या टॉपिकवरती ब्लॉग बनवला आहे करिअरबद्दलचा. तर माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत फॉलो नसेल केलेलं, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत.